चल मित्रांनो, आम्ही आता मांडओहळ धरणावर आलेलो होतो. पाठीमागे दिसत आपली गाडी लावलेली, समोर तुम्हाला दाखवतो. आपला जो उजवा पाट आहे आपल्या खडकवाडी तिकडे जातो पाट बंधारा, तो पाट पण दाखवतो किती खोल आहे इथं. इथे एक गणपती एक सुंदर असं छानसं मंदिर आहे, ते मग तुम्हाला दाखवतो मांडओहळ धरणाचं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे कवठ्याला, आपल्या तुमच्या पुन्हा एकदा आपल्या सेवेमध्ये. सापलिंग उद्योग समूह आपल्या मळी चालू झालेली आहे. गाडी 3 दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज गाडी भरलेली. ते आज आम्हाला खाली करायला जायचे, कुठं जायचे, कसं जायचे, काय भाव मळी, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार. मळी सुरू झाली आहे पण धीम्या गतीने सुरू आहे. चला तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. जे आपले बंगालच्या उपसागरात जे चक्रीवादळ सुरू आहे, मीचांगचक्रीवादळ, त्या चक्रीवादळ वादळाचा प्रभाव म्हणून 2 दिवस झाले आपले गास बा सफेद पूर्ण चौकट धुकं दिसतंय. 100 फुटावर असं दिसत नाही पुढं, पूर्ण असं जे धुकं दिसतंय. त्या वादळाच्या परिणामामुळे धुकं आहे, त्यामुळे पिकावर रोग येऊ शकतो. चला तर मित्रांनो, आता आपण जाऊ कारखान्यात, तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवू. मळी आता आम्हाला खाली करायला जायचं आहे. गाडी आपली भरलेली, कालच भरून ठेवली होती, आता खाली करायला नाही. पहिलीच खेप आहे आपली गाडीची. काम करून बरेच दिवस झाले, आम्ही काम करून आणली होती घरी, गाडीला खर्च करून उभं केली होती. यंदा काही कारखान्यात सुरळीतपणे सुरू नाही, त्यामुळे थोडा धीम्या गतीने सुरू आहे. चला तर मंडळी, आता तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगत जा. धुक्यात हरवलेला संत गजानन महाराज शुगर लिमिटेड कवठेमलकापूर कारखाना, संपूर्ण परिसरात असं धुकं पसरलेलं आहे. त्या धुक्यामध्ये हरवलेला आपला संत गजानन म्हणजे आपला जुना युटेक शुगर लिमिटेड कारखाना. चला तर मग आपण जाऊया आज कारखान्यामध्ये. आपली गाडी भरलेली आहे, पहिल्यांदा आपल्या गाडी खाली करायची आपण आता आलेलो आहोत. चला तर मंडळी, आपण चाललो आता युटेक शुगर लिमिटेड म्हणजे संत गजानन महाराज साखर कारखाना कवठेमलकापूर. तर मित्रांनो, आपण आता कारखान्यात पोहोचलेलो आहोत. आपली गाडी आता भरून उभी, आपल्या खाली करायची. पाठीमागे हा कारखान्याचा परिसर. कारखाना सध्या बंद आहे, आता ऊस संपलेला आहे. काल गाडी भरून ठेवली होती. तर इजू भाऊ आमची डिझेल टाकायचे धरू लागायला लागणार, व्हिडिओ नाही काढते ना. आता आम्ही गाडी घेऊन जाणार आहोत. अशा प्रकारे गाडी भरलेली, कलर केलेली, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलेली. काय करतो रे? चला तर आता गाडीला पाणी टाकून घेऊ, आपल्याला निघायचे आता गाडी खाली करण्यासाठी. पहिली खेप हा म्हणला चाल जोडी, हा एकटा जातो खाली करण्यासाठी. आता चला आम्ही चाललोय. आज काही काम नव्हतं, आभाळ निघले, पाऊस पण झालेला आहे आपल्याकडे, त्यामुळे काय आता काम नव्हतं घरी, काम सगळं उरकून आम्ही निघालो. पाणी टाकून झालेलं आहे, आता गाडी भरलेली 14 ते 15 टन खाली करायला जायचे, डिझेल टाकायचे. अशा प्रकारे गाडी फुल भरलेली. पाठीमागे एक कारखान्याचं काम सुरू आहे. आम्ही आलेलो आहे संत गजानन महाराज युटेक शुगर लिमिटेड कवठेमलकापूर या कारखान्यावर. पाठीमागे दिसत आहे संपूर्ण असं धुकं आहे, धुक्यात कारखाना दिसत आहे. कारखान्यावर सध्या उभे, इथं गाडी पण लावलेली. निघायचं आता डिझेल टाकून. गाडी पण पूर्ण भरलेली मळीना, मळी भरून निघलेलो आहे आम्ही. गाडीची पूजा करून पुसून बिसून गाडी आता निघलेली आहे. पहिलीच खेप आहे आपल्या गाडीची.
विजू भाऊ आपली गाडी पुसून बिसून काढतो, दररोज पूजा करतो गाडीची. मग त्यानंतर गाडी चालू करून आम्ही निघलेलो आहोत आता. चला तर मग जाऊया गाडीमध्ये बसायला. विजू भाऊ चढलेली, आता वर चढून जा. तर मित्रांनो, आम्ही आता पोखरीच्या घाटावर पोहोचलेलो आहे. आता 12 वाजलेले तरी बघा वातावरण आहे तसंच आहे. थंडी पण आहे, धुकं पण आहे. आता आम्ही पोखरीचा घाट सोडून वर आलोय. आता चाललोय आम्ही पुढं. आता मांडओहळ धरणात आम्हाला गाडी खाली करण्यासाठी जायचं आहे. चला तर मंडळी, व्हिडिओ एक लाईक करीत जा, कमेंट करीत जा. आपण आता मांडओहळ धरणाच्या पायथ्याशी पोहोचलेले आहोत. हे बघा, असं खिंड काढून रस्ता काढलेला आहे मांडओहळ धरणाखालून. पुढे भरपूर आता खोल दरी आहे, त्या दरीमध्ये पाणी पडतंय. मांडओहळ धरण किती भरेल तो पण तुम्हाला एवढे मध्ये दाखवतो. आता आपण पोहोचलोय मांडओहळ धरण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. पुढे विजयवरपे बघा गाडी चालू राहिली. किती लोड आहे भाऊ गाडी? 14 टन. 14 टन घेऊन आला आहे. बघा मांडओहळ धरणाच्या भिंती आता या मोठ्या समोरची दिसत आहे ती मांडओहळ धरणाची भिंत आहे. ही बघा आता निरगल्यांचे झाडं, मांडओहळ धरणाची भिंत. इकडे पाऊस पण आता अवकाळीपाऊस झाला, तो भरपूर असा मोठा पाऊस झालेला आहे. बघा समोरचा पूल पण दिसत आहे मांडओहळ धरणाचा, त्याच्या खालून पाणी वाहत आहे. हे मांडओहळ धरणाचा खालील परिसर, मांडओहळ धरणाची भिंत. इकडे बघा धरणाच्या खालील बाजू पाणी जाण्याची वेळ जो परिसर तो.
या ठिकाणून पाणी सोडलं जातं. ते जागा तुम्हाला दाखवतो. जे मांडवळ धरणाची सांड म्हणतात, त्या सांडीतून पाणी सोडलं जातं. धरणाचा विसर्ग केला जातो. त्या पुलाखालून पाणी जाते. इथं मांडवळ धरणाचं ते पाण्याचा विसर्ग केला जातो. तुम्हाला येताना त्याचा नजारा पण दाखवतो मांडवळ धरणाचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडा होता ट्रॅक्टर पण चालू आहे. आता आपला खाली करायचा स्टॉप आलेला आहे. समोर वीटभट्टी दिसत आहे. रोहिदास वाकचौरे पाटील यांची भट्टी आहे. तर गाडी खाली झालेली आहे वाकचौरे पाटील यांच्या भट्टीवर मांडवळ धरणावर. थोडी राहिली आहे, ती फॉरेन खाली करणार. तिकडे शेट आहे ते. हा खाली आहे ना, पडशीन. तर मित्रांनो, आपली आता गाडी खाली झाली आहे. इथं मांडवळला आम्ही 15,000 रुपये पर गाडी टाकलेली आहे. 14 टनाची गाडी आली मांडवळला. इथं वाकचौरे पाटलांची भट्टी आपल्या जुळं, त्यांच्या भट्टीवर आम्ही गाडी खाली केलेली आहे. त्या तिथं खाली केली त्यांच्याकडे 15,000 रुपये गाडी खाली केलेली आहे. चला तर मग तुम्हाला मांडवळ धरण थोडं दाखवतो. हे आहे ते मांडवळ धरण. आपण आता धरणाच्या कडेला जाऊया. कमी भरलेले आहे. साईडला लाव भाऊ, इथलं साईडला. तर ते आपले गजानन गणपती पादरी धाप शिरतार माधव सर यांच्या सौजन्याने गणपती मंदिर बसवलेले आहे. तुम्हाला आपला पाट दाखवतो इथं. गणपतीचं पण दर्शन करूया. ओम श्री गजाननाय नमः. हा पाट आहे भाई, पाणी पूर्ण पाटले खोल रे. हा पूर्ण असा पाट इथं हे खाली चालू बंद करायची सिस्टीम करेल. ही चारी पाटाची. किती खोल पाट आहे मित्र बघा. इथून पाणी जाते पाटाचं. तुम्हाला तिकडं मांडवळ धरणाचं पण येऊ दाखवतो.
धरण हे मांडओहळधरण आहे. 100% ओव्हरफ्लो झाल्यावर या इथून पाणी पूर्ण असं पूर्ण पाणी पडतं. पाण्यात सध्या कमी, 25%च पाणी. यंदा काय पाऊस झाला नव्हता, हे थोडं पाणी येईल फक्त इथं. मांडओहळ धरणाचा हा सुंदर असा परिसर, धुक्यांनी चादर पण घातलेली. आज आम्ही आलो होतो गाडी खाली की आपण त्या पुलावून जातो. पूल किती सुंदर आहे तिथला समोरचा हा पूल बघा, या पुलावून गाडी जाते. अशा प्रकारे पूल बनवला आहे. मांडओहळ धरणाचा परिसर. मांडओहळ धरणात आम्ही दोघं आलो होतो गाडी खाली करण्यासाठी. हा समोर दिसत आहे हा पाटाचा पूल बघा ना, चारी खोल पूल बघा ना. याच्यावरून आपण गाडी मगाशी भरून नेलेली होती. भरपूर खोल आहे, 50 ते 60 फूट खोलाच चारी असन. आपल्या तिकडे खडकवाडी तिकडं पाणी पुरवठा करते. भरपूर खोल चारी अशी. इकडं आहे ते मागं पाठीमागं मांडओहळधरण. मित्र, हे जे मांडओहळधरण आहे, ते धरणाला पाणी पुरवठा पुणे जिल्ह्यातून आणे गाव आहे, त्या आणे गावाकडून पाणी पुरवठा होत असतो. तिकडून पाणी आल्यानंतर हे पाणी तिकडं खाली गेलो मांडवे गावामध्ये मळा नदीला जाऊन मिळते. ते संपूर्ण मांडओहळधरण यंदा दुष्काळ आहे, जरा पाऊस नाही आहे, थोडा पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळं एवढं खास काय भरलेलं नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. खाली पाणी सोडण्यासाठी जागा आहे ती. आपलं जुनं बांधकाम आहे, जुन्या काळात बांधकाम केले, 50 ते 60 फूट खोली. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला धरण कमेंट करून नक्की सांगा. आता आपली गाडी खाली झालेली आहे, आम्ही धरण पाहण्यासाठी धरण बघून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलं, छोटं गणपती मंदिराचं दर्शन पण घेतलं आहे. पाठीमागा बघा इथं गाडी उभी. तर आम्ही आता खाली करून पुन्हा भरायला चाललोय कारखान्यामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावर धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा भन्नाट व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय बळीराजा.